सेनगाव तालुक्यात सद्यस्थितीत पावसाने मागील 8 ते 10 दिवसापासून दडी मारल्याने पेरणी केलेली पिके धोक्यात येऊन शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट ओढावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मृग नक्षत्रात सुरुवातीस कोसळलेल्या पावसानंतर शेतकऱ्यांनी पेरणी केली, मात्र सद्यस्थितीत पाऊस कोसळत नसल्यामुळे पेरलेली बियाणेसुद्धा उगवत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडून खरीप हंगाम धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे, अशी माहिती आज दिनांक 22 जून रोजी दुपारी 2 वाजता प्राप्त झाली आहे.
आमच्या आजेगाव शिवारामध्ये 15 दिवस झाले पेरणी केली, पण अजून काही पाण्याचा अंदाज दिसेना. पुन्हा काय उगवण शक्ती काही झाली नाही. त्या कारणामुळे आता आणि काय शेतकरी संकटात आहे. दुबारा पेरणी करण्याचे संकट येते का काय असा शेतकरी चिंतेत आहे. अगोदरच आम्ही शेतकऱ्यांना बिया बिया व्याजानं पैसे काढून आणून पेरणी केली आहे, पण आता पुन्हा काय डबल कोणाकोणाला काय हेच काय कळेना आम्हाला. 8 दिवस झाला आभाळ भरूभरू आलं, पण पावसाचा थेंब नाही. यासाठी काय करावं? या 2 दिवसात पाणी जर नाही आला, आम्हाला दुबारा पेरणीचं संकट दिसत आहे.
नमस्कार, मी शेंदीफळ शिवारातील शेतकरी ज्ञानेश्वर भालेराव. सध्या आमच्या शेंदीफळ शिवारात सर्व शेतकऱ्यांनी 10 ते 12 दिवस झाले पेरणी केली असून, परंतु पेरणी केल्यापासून पावसाने उघडीप दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्याचं सोयाबीन हे आणखीन पण निघलं नाही. तुम्ही बघू शकता, 10 ते 12 दिवस झाले या शेतात पेरणी केलेली आहे, परंतु अजून पण बियाणं निघलं नाही. तर हे बियाणं न निघल्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट येते की काय असं वाटत आहे. आम्ही पहिलेच पैसा हे व्याजानं आणून सोयाबीनची पेरणी केलेली आहे, परंतु पावसाने उघडीप दिल्यामुळं आमचं बियाणं हे कुठं मुठं निघत असल्यामुळं आमचं जी पेरणी ही पेरणी वाया जाते की काय असं आम्हाला वाटत आहे.
मागच्या 10 दिवसामध्ये पेरणी केली आहे, त्याच्यामुळे पाऊस नसल्यामुळे पीक निघेना झाले.